सांगलीमध्ये Republican Party of India Athawale गट जनसंपर्क कार्यालयामध्ये तथागत गौतम बुद्धांची जयंती साजरी करण्यात आली. Republican Party of India Athawale गट जनसंपर्क कार्यालयामध्ये तथागत गौतम बुद्धांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी संजयनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण स्वामी यांच्या हस्ते तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेस पुष्पहार वाहून अभिवादन करण्यात आले. त्याचबरोबर जिलेबी वाटप करून आनंदोत्सव साजरा करत सर्वांना बुद्ध जयंतीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी Republican Party of India Sangli जिल्हा उपाध्यक्ष बापू सोनवणे, शिकलगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष महेश शिंदे, श्रीकांत कोळगिरी, मराठा आघाडी सांगली शहर अध्यक्ष यशवंत काळबागे यांच्यासह रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
बोला.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जनसंपर्क कार्यालय सांगली या ठिकाणी तथागत गौतम बुद्ध यांची जयंती निमित्त संजयनगर पोलीस स्टेशनचे प्रमुख अधिकारी स्वामी साहेब यांच्या हस्ते आज बुद्धांचे फोटोपूजन करून, हार अर्पण करून, तसेच जिलबी वाटपचा कार्यक्रम देखील केला आहे. आणि तसेच या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व भीमसैनिक आणि इतर कार्यकर्ते या सोहळ्याचा आनंद घेतला आहे. धन्यवाद.